काल सायंकाळी महाड व पोलादपूर तालुक्यामध्ये सुषमा अंधारे यांच्या दोन कॉर्नर सभा झाल्या होत्या. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांना घ्यायला आलेलं हेलिकॉप्टर क्रश झाल्याची माहिती समोर आली आहे. सुषमा अंधारे आणि पायलट सुखरूप असून हेलिकॉप्टर क्रश होण्याचं कारण अद्याप अस्पष्ट आहे.
रात्री महाडमध्ये एक प्रचार सभा होती. ही प्रचार सभा झाली. त्यानंतर आम्ही रात्री उशिरापर्यंत, खरं तर रात्री 1:45 वाजता आमचे जिल्हा प्रमुख नवगुणे यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला. हा प्राणघातक हल्ला हा आमदार भरत गोगावले यांचे सुपुत्र विकास गोगावले यांच्या समर्थकांनी केला आणि त्या सगळ्या गोंधळाची स्थिती होती. त्यानंतर सकाळी मला असं वाटलं की रात्रभर सगळे कार्यकर्ते जागलेले आहेत, पोलीस स्टेशनमध्ये गेले आहेत, त्यामुळे मी सकाळी काही फार कोणाला त्रास द्यायचा नाही असं ठरवलं आणि मी माझी एकटी माझे सहकारी घेऊन हेलिपॅडला आले होते. साधारणतः 8:45चं ते लँडिंग होतं आणि 9 वाजताचं टेक ऑफ होतं, परंतु 9:10पर्यंत कुठलीही मुवमेंट नाही असं लक्षात आल्यानंतर मी त्या कोऑर्डिनेटरना फोन केला की अजून काहीच मुवमेंट नाही. त्यांनी सांगितलं की एक 10-15 मिनिटामध्ये ते लँडिंग होत आहे. 9:20ला आम्हाला ती मुवमेंट जाणवली. 9:20ला मुवमेंट झाल्यानंतर आम्ही गाडीतनं खाली उतरलो. 3-4 चक्रावर मारल्या गेल्या आणि घिरट्या घालत अजून ते लँड का होत नाही याचा आम्ही विचार करत होतो. इतक्यात अचानक ते असं गोल गोल फिरत खाली आलं. बघता बघता तो धुळीचा लोट आणि मोठा आवाज झाला. काय होतं हे आमच्या काही लक्षात आलं नाही, म्हणजे नेमकं झालंय काय की एवढा धुळीचा लोट आहे. आणि एक 2 मिनिटानंतर माझे ड्रायव्हर मला सांगत होते की ताई, हे जे हेलिकॉप्टर आहे हे क्रॅश झालेलं आहे. म्हणून मग मी धावत हेलिकॉप्टरकडे जायचा प्रयत्न केला तेव्हा माझे सहकारी अडवत होते की ताई, काही स्फोट झाला किंवा काही झालं तर आपण जाऊ नये जवळ म्हणून. पण मला जरा कॅप्टनची काळजी वाटत होती की कॅप्टन सुखरूप आहेत की नाही. पण आपल्या सगळ्यांची असीम कृपा आशीर्वाद की कॅप्टन सुखरूप होते, त्यांचे जे असिस्टंट आहेत तेही सुखरूप होते आणि आम्ही सगळे, माझ्यासोबत माझा लहान भाऊ विशाल गुट्टे हा प्रवास करत होता आणि आम्ही सगळे सुखरूप आहोत. काहीच बोलणं उचित नसेल. मला असं वाटतं की पोलीस त्यांचं काम करतील आणि काय ते सत्य बाहेर येईल. परंतु आत्ता तरी मला असं वाटतं की आम्ही सगळ्यांचे आशीर्वाद आणि सगळ्यांच्या शुभेच्छा ज्या पाठीशी आहेत त्या सगळ्यांचे आभार मानले पाहिजेत की आम्ही सुखरूप आहोत.
आज सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास सुषमा अंधारे बारामतीच्या दिशेने जाणार होत्या. बारामती येथे आयोजित केलेल्या महिला मेळाव्यात सहभागी होण्यासाठी त्या महाड येथून रवाना होणार होत्या. त्यासाठी त्या महाड येथील दस्तुरी नाका हेलिपॅडवर पोहोचल्या. मात्र सुषमा अंधारे या हेलिकॉप्टरमध्ये बसण्यापूर्वीच हेलिकॉप्टर क्रश झालं. या अपघातामुळे सर्व सरकारी यंत्रणा घटनास्थळी दाखल झाल्या असून पोलीस अधिक तपास करीत आहेत.
Jagrut Maharashtra news, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.